Lasur station येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील लोहाडे यांच्या मालकीच्या आडत दुकानातून मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास एका चोरट्याने लाखो रुपयांवर डल्ला मारला. सदर चोरटा हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून घटनेची माहिती मिळताच शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश यांनी पोलिसांच्या फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात शिल्लेगाव पोलिसांकडून तपास सुरू आहे. तर दरम्यान या घटनेबाबत सदरील व्यापारी व पोलिसांनी काय माहिती दिली आहे बघूयात.
जेव्हा तुमच्या पाठीमागून तुमचा पाठलाग करत होते ते को किती पैसे आणले होते आणि किती वाजता कशी घटना घडली, सविस्तर माहिती द्या तुम्ही.
बँकेतून साधारणतः दीड ते दोन वाजता आलो.
हं.
आणल्यानंतर पैसे लॉकरमध्ये ठेवले.
हां.
त्याच्यानंतर बाहेर आलो. मध्ये जाऊन बघता मध्ये ड्रायव्हर तुटलेलं होतं.
एकूण किती रक्कम होती?
ते साडेतेरा लाख रुपये,
बँकेतून किती आणले होते तुम्ही?
दहा लाख रुपये.
इथं बाकीचे पैसे होते का?
बाकीचे स्टेट बँकेतून आणलेले होते.
काय नाव काका?
प्रदीप सुरजमल लोहाडे.
घटना किती वाजता घडलेली आहे?
अडीच वाजता.
अडीच वाजता. अडीच वाजता. अजून?
Lasur station बाजार समिती या ठिकाणी एक आडत व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना देण्यासाठी दहा लाख रुपये एस बी आय बँकेतून काढत असताना दोन परराज्यातील आरोपितांनी त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या आड आडत दुकानापर्यंत आले. ज्यावेळेस व्यापारी हे पैसे त्यांच्या ड्रायव्हरमध्ये ठेवले आणि शेतकऱ्यांबरोबर त्यांचे काय म- माल आहे त्या मालावर नाव नंबर लिहित असताना ते त्याच्यामध्ये दंग झाल्याचे पाहून आरोपितांनी संधीचा फायदा घेऊन त्यांनी ज्या ड्रायव्हरमध्ये पैसे ठेवलेले ते ड्रायव्हर उघडून त्याच्यातून ते पैसे काढून घेतलेले आहेत. दुर्दैव असं होतं की त्यांच्या लवकर लक्षात आलं नाही, ते कामाच्या व्यापात असल्यामुळं थोडासा त्यांच्या उशिरा लक्षात आलं, तोपर्यंत आरोपी पुढून निघून गेले. जसं त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी पोलिसांना खबर दिली. आम्ही ता ताबडतोब येऊन ज्या ठिकाणून त्यांनी रक्कम काढली तिथून रक्कम जाईपर्यंत पूर्ण C C T V track check केला असता आम्हाला आरोपी आरोपितांचे फोटो, त्यांचे व्हिडिओ क्लिप वगैरे सर्व प्राप्त झालेले आहेत. त्याच्यावरून आम्ही आरोपितांची ओळख पण पटवलेली आहे, खात्री पण केलेली आहे. लवकरच आम्ही आरोपितांना ताब्यात घेऊन जी चोरीस गेलेली रक्कम आहे ती रक्कम परत मिळवून देऊ. यांनी फार मोलाचं मार्गदर्शन त्यावेळेस केलं. माननीय अन्नपूर्णा सिंग मॅडम तसेच डी वाय एस पी पालवे साहेब यांनी ज- जागेवर भेट दिली. त्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनामुळे लवकरात लवकर तपास होईल एवढं मी पोलीस खात्याच्या वतीने सांगतो.